नमस्कार, मी Balasaheb Suryawanshi, Managing Director, Lakshmi Chemical Private Limited, जळगाव. महाराष्ट्रातील विविध पिकांवर वापरण्यासाठी शेती औषधं आम्ही उत्पादन करत असतो. जवळपास दीडशे उत्पादनं सध्या आम्ही उत्पादन करत असतो. एकोणीसशे शहाण्णव साली स्थापन झालेली ही कंपनी विविध कीटकनाशके, तणनाशके, संजीवके आणि बुरशीनाशके कृषी सम्राट ब्रँडमध्ये उत्पादन करून महाराष्ट्रभर विक्री करीत असते. कृषी सम्राट त्याच्या दर्जामुळे आणि लोकप्रियतेमुळे आज यशस्वीप्रमाणे पद्धतीने वाटचाल करीत आहे. ही वाटचाल करत असताना समाजालासुद्धा याचा उपयोग व्हावा त्या दृष्टीने अधिवेशनात मी सहभागी होतो आहे. माझी कंपनी आणि सर्व संचालक मंडळ सहभागी होत आहेत. तर मी या निमित्ताने वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जळगाव येथे होणाऱ्या अधिवेशनात आपणसुद्धा सहभागी व्हावं असं आवाहन करतो, कारण ह्या नवउद्योजकांचा, जुन्या उद्योजकांचा मेळावा आहे. या निमित्ताने समाजातील सर्व उद्योजकांची एकमेकाची ओळख होईल, व्यवसाय वृद्धिंगत होण्यास मदत होईल आणि या आपण स्वतः आपलं ज्ञान वाढेल आणि व्यवसाय आजकाल करणं एक जे काही स्पर्धेच्या जुगात युगात टिकायचं असेल तर आपल्याला ज्ञान आवश्यक आहे, त्याच्या वेगवेगळ्या आयडियाज आवश्यक आहे, विक्री कौशल्य माहीत करून घेणं आवश्यक आहे आणि ह्या ज्या काही व्हॅल्यूज आपल्या व्यवसायाला लागतात ह्या आपल्याला इथे निश्चित मिळतील. त्याच्यामुळे मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो की आपण याचा जरूर फायदा घ्या आणि निश्चित मला खात्री आहे की या अधिवेशनात आपण आल्यास आपल्या व्यवसायामध्ये फरक पडेल आणि व्यवसाय पण वाढेल. धन्यवाद.